जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
सागर तुझ्या ह्याच्यात संजय भाई या ना इकडे, या इकडे तुम्ही. बाहेर पाय
घेतलं
इकडे पाय, इकडे पाय, इकडे पहा.
यावाच लागतंय व्ही आय पी हॉटेल हॉटेल सांगू मामा भाजी हॉटेल.
हो. नाही नाही, उसका डाला ना, उसका डाला ना. हाँ.
लावा चम्मच, लावा
हा, हिरो
तिकडे बघा.
ओके. तुम्ही तुम्ही पाठीमागे.
हॉटेल व्ही आय पी फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटन प्रसंगी दीक्षा गायकवाड जे प्रोप्रायटर आहे यांना त्यांच्या कार्यामध्ये कार्य कार्यासाठी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो आणि त्यांचा व्यवसाय हा जास्तीत जास्त भरा भरभराटीस येतो असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मी प्रदीप भाऊसाहेब दहीहंडे, माजी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, संभाजीनगर. आज आपल्याकडं सावंगी येथे लोकांना एक चविष्ट जेवणाचा आनंद घेण्यासाठी हॉटेल व्ही आय पी नावाने आपल्या भाऊंनी सुरू केलेला आहे. मी त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या व्यवसायाची खूप भरभराट हो आणि सर्व आजूबाजूच्या परिसरातील लोकांना पण आवाहन करतो की आपण या ठिकाणी व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवणाचा आस्वाद घ्यावा.
माझं नाव बाबासाहेब गायकवाड. हे माझे लहाने भाऊ आहे जैनानिका. इथं आपलं व्ही आय पी हॉटेल वगैरे खोलले, व्हेज नॉनव्हेज थाळी वगैरे सिस्टीम जे सर्वांना आवडेल यासाठी आपण चालू केलेलं आहे चवीसाठी.
काय काय वैशिष्ट्य आहे आपल्या हॉटेलचं?
आपल्या हॉटेलचे वैशिष्ट्य म्हणजे क्वालिटी आहे आणि स्वतः आम्ही सर्व कुकजण आहे, त्याच्यामुळे कसं आहे, स्वतः बनवून आणि समोरच्याला खाऊ घालणे हे आमचं वैशिष्ट्य आहे. सर्वांना आवडेल याच्यासाठी आपण चालू केलं.